गडहिंग्लजमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 6 तर नगरसेवक पदासाठी 52 उमेदवार रिंगणात. 7 जागांसाठी काही अपक्षही आजमावणार आहेत नशीब. इतर 15 जागांसाठी मात्र थेट दुरंगी लढतीचे चित्र स्पष्ट. अर्ज माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवशी अखेर दुरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले असले तरी 7 जागांवर काही अपक्ष उमेदवारांनी लढण्याची तयारी केली आहे. शिवाय थेट नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवार रिंगणात राहिले आहेत. नगराध्यक्ष पदासाठीच्या 2 आणि नगरसेवक पदासाठीच्या एका उमेदवारीवरील आक्षेपाची सुनावणी 25 नोव्हेंबर रोजी होणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी 13 तर नगरसेवक पदासाठी 78 अर्ज वैध ठरवण्यात आले होते. आज अखेरच्या दिवसापर्यंत नगरसेवक पदासाठीच्या 26 तर नगराध्यक्ष पदासाठीच्या 7 जणांनी माघार घेतली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवार रिंगणात राहिले आहेत आणि नगरसेवक पदासाठीच्या 22 जागांसाठी 52 उमेदवार सज्ज झाले आहेत. नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी विरोधात जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणि शिंदे सेना यांची महायुती उदयास आली असून 15 जागांसाठी दुरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. मात्र प्रभाग 1, 2, 3, 4 आणि 6 मध्ये काही अपक्ष उमेदवार नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये प्रभाग 1 मध्ये पूनम म्हेत्री, 2 मध्ये रमजान अत्तार, अमोल कोरवी, विद्या गोसावी, 3 मध्ये गौरी सावंत, चेतन मोहिते आणि 6 मध्ये आशा देवाडे यांचा समावेश आहे. तसेच प्रभाग 4 मध्ये श्रद्धा शिंत्रे या उबाठा सेनेच्या उमेदवार म्हणून लढणार आहेत. त्यापैकी सावंत यांनी महायुतीच्या उमेदवार चैत्रा गवळी यांच्या अर्जावर आक्षेप घेतल्याने त्यांची सुनावणी 25 नोव्हेंबर रोजी होईपर्यंत त्यांना माघारीची मुभा आहे. एकूणच एकास एक मातब्बर उमेदवार दोन्ही बाजूने लढण्यासाठी सरसावले असताना काही अपक्ष उमेदवारांच्या एंट्रीनेही सर्वच लढती रंगतदार होण्याची चिन्हे आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.